थांबा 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 थांबा, सारखं बाजूला. हा, सारखं बाजूला, सारखं बाजूला.
हे शेवंती नाही, शेवंतीची.
या ठिकाणी आलो आपण सोमनाथ तुकाराम हासे यांच्या वस्तीवरती आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला कॉल केला होता या ठिकाणी की या वस्तीवरती घोणस आहे आणि इथे तुम्हाला समोर दिसतंय की शेवंतीचं झाड आहे आणि मधल्या पट्ट्यामध्ये एक मध्यम आकाराचा घोणस या ठिकाणी बसलेला आहे.
माणूस
घोणस मात्र हा विषारी वर्गामधला साप आहे आणि कधी कधी आता पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे साप पावसामध्ये बाहेर येतात आणि तुम्हाला इथे दिसतंय की मानवी वस्ती आणि अशा मानवी वस्तीमध्ये कधी कधी हे साप आसरा पण घेत असतात.
माणसं बघायला
याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
बा मोडलं तरी चालेल, जाऊ द्या, मोडू द्या. कुठे परत
तुम्ही बोलू नका.
हा का? आला ना? आला का? हो.
इथे दिसतंय तुम्हाला हा घोणस या ठिकाणी बसलेला आहे. मध्यम आकाराचा हा घोणस आहे. तर याला
हा, हाय हाय.
या पद्धतीने आपल्याला आता सुरक्षितपणे घ्यायचं आहे ताब्यात. समोर तुम्हाला दिसतंय.
समोर तुम्हाला दिसतंय हा घोणस. अतिशय आक्रमक असे हे साप असतात. अंगावरती ते उड्या पण मारू शकतात आणि विषय म्हणजे कोणत्याही दिशेला उड्या मारणारा हा साप आहे आणि त्याच्या जवळ गेलं तर अशा पद्धतीने ते शिट्टीसारखा आवाज पण बाहेर टाकतात. त्याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात. परंतु पुन्हा एकदा नमूद करतोय की ज्या पद्धतीने तुम्ही इथं बघताय असं व्हिडिओ बघून मात्र साप पकडायचा प्रयत्न करायचा नाहीये. घोणस आपल्या भारतातला चार नंबरचा विषारी साप आहे. समोर तुम्हाला दिसतंय, त्याला ओळखण्याची एक चांगली खूण म्हणजे त्याचा डोक्याचा आकार मोठा आणि अंगावरचे शंकरपाळ्यासारखे डाग. पुन्हा एकदा नमूद करतोय की हा साप जाडाजोरा जरी असला तरी कोणत्याही दिशेला मात्र तो अतिशय वेगाने उडी मारू शकतो. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचे एक बरणीचा वापर केलाय आपण आणि बरणीचा वापर करून त्याला सुरक्षितपणे घेऊ आपण ताब्यामध्ये. आणि या सापाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, याने जर चावा घेतला तर वारंवार तो चावा.
सोमनाथ तुकाराम हासे, चिखली यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला घोणस पकडला होता आपण त्या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ. सुरुवातीला आपण बरणीचा वापर केला होता, परंतु बरणी मात्र छोटी होती म्हणून त्याला आपण बॉक्समध्ये टाकलं होतं. या घोणसाला आपण या ठिकाणी त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये त्याला सोडून देऊ.